लाखो खर्च करूनही पाणी शुद्धीकरण मशीन बंदच आहे, भ्रष्टाचाराची चौकशी करा, गावकऱ्यांकडून मागणी होते. बुलढाण्यातल्या भंडारी ग्रामपंचायतीतील प्रकार, लाखोंचा खर्च करूनही पाणी शुद्धीकरण मशीन बंदच पडली आहे. भ्रष्टाचाराची चौकशी करा अशी मागणी आता गावकऱ्यांकडून होतीये.
बुलढाणा जिल्ह्यातील भंडारी ग्रामपंचायत भ्रष्टाचाराचं कुरण बनत चालली आहे. या ठिकाणी लावण्यात आलेला आरो 2019 पासून बंद आहे. यावर 2022 मध्ये तब्बल 1,33,000 रुपये खर्च करून दुरुस्ती देखील करण्यात आली आहे. मात्र अद्यापपर्यंत हा आरो सुरू झालेला नाही. आपण देखील पाहू शकतो या ठिकाणी मी या ग्रामपंचायत समोर उभा आहे आणि या ग्रामपंचायतीच्या बाजूला या शटर मागे हा आरो बसवलेला आहे. सरपंच येऊन गेले, शटर उघडू शकत नाहीये, आरो दाखवू शकत नाही, अशा पद्धतीचं उत्तर जे आहे सरपंचांनी ऑन कॅमेरा दिलेला आहे. त्यामुळे नेमकं या शटर मागे काय दडलेलं आहे हे देखील समजायला मार्ग नाहीये. सातत्यानं गावकऱ्यांना शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा असे गावकरी मागणी करतायत, मात्र अजूनही गावाला शुद्ध पाणी मिळत नाहीये. सातत्यानं या संपूर्ण प्रक्रिये विरोधामध्ये गावकरी आवाज उचलतायत. भ्रष्टाचाराचा मोठा आरोप देखील या ठिकाणी होतोय. मात्र आता यावर प्रशासकीय अधिकारी कशा पद्धतीने पाहतील ते देखील सांगणं महत्वाचं आहे. ग्रामपंचायत देखील बंद आहे. ग्रामपंचायत उघडली जाईल का हा देखील प्रश्न सरपंचांना केला. मात्र ग्रामपंचायतमध्ये एकच कर्मचारी आहे आणि ग्रामपंचायत सध्या आम्ही उघडू शकत नाही असं बेजबाबदार वक्तव्य जे आहे ते ग्रामपंचायतच्या सरपंचांनी केलं आहे. त्यामुळे सातत्यानं ग्रामपंचायतीमध्ये अशा पद्धतीचे कामं होत असताना सुद्धा यांना नेमका कुणाचा वरदहस्त आहे असा सवाल देखील उपस्थित होतोय. चौकशी केली गेली पाहिजे आणि भ्रष्टाचारामध्ये जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी सध्या गावकरी करताना पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.